हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
विजांचा कडकडाट होऊ लागला, जोर जोरानं त्याचा आवाज येतोय. पाऊस पडायला सुरुवात झाली आणि या आवाजानं सगळेच व्रजवासी भयभीत झाले. कान्हाला म्हणतात, हे कान्हा, तुला आम्ही सांगत होतो इंद्राची पूजा बंद करू नको, तू त्या ठिकाणी आमचं ऐकलं नाही. आता ह्या इंद्राने आपल्यावरती संकट आणलं, काय करायचं कान्हा? भगवान सांगतो तुम्ही चिंता करू नका. पण त्या ठिकाणी महाराज एवढी वर्ष होते आहे, एवढी वर्ष होते आहे, सगळे गोपाळ घाबरले. विजांचा कडकडाट ऐकून त्या ठिकाणी घाबरलेले आहे गोपाळ. कान्हा आता काय करावं? भगवंताला शरण गेले. कान्हा, तू सांगितलं होतं जर आपल्यावरती संकट आलं तर माझा गिरी गोवर्धननाथ आपली सर्वांची रक्षा करील. भगवंतांनी सांगितलं व्यर्थ चिंता करू नका, माझ्या श्यामसुंदरानं गिरी गोवर्धनला त्या ठिकाणी करंगळी लावली आणि आपल्या करंगळीवरती गोवर्धननाथ त्या ठिकाणी महाराज भगवंतानं गोवर्धन पर्वत उचलला. भगवान श्यामसुंदराचं ते अतिशय मनोहर भगवंताचं ते स्वरूप होतं. सगळ्यांनी प्रेमानं जयघोष करायचं, गिरी गोवर्धननाथ की गोवर्धनधारी भगवान की.
जय, की जय.
अतिशय भगवंताचं ते मनोरमय मनोरम्य असणारं ते स्वरूप आणि भगवान परमात्म्यानं गिरी गोवर्धन करंगळीवर उचलला.
ऋषियों ने सुना है, वेदों में कहा है, सबने यही कहा है, सबने यही कहा है। गोवर्धन उठाया तो कमाल हो गया, तो कमाल हो गया।
जय हो
उसने बांसुरी बजाई तो धमाल हो गया, उसने बांसुरी बजाई तो धमाल हो गया।
श्री राधे. ऋषियों ने सुना है, वेदों में लिखा है, ऋषियों ने सुना है, वेदों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही. गोवर्धन उठाया तो कमाल हो गया, तो कमाल हो गया, तूने बांसुरी बजाई तो धमाल हो गया. जय हो. टाळी वाजवा सर्वांनी, श्री राधे जय हो.
ओ माता जशोदा के प्यारे वो कृष्णा कृष्ण कन्हैया।
माता यशोदा के प्यारे हो कान्हा कृष्ण कन्हैया।
कृष्ण कन्हैया।
गोप गोपियों के मन बसिया छलिया बंसी बजैया।
गोप गोप के मन बसिया घसिया छलैया।
सबके दुख हरता है, कृपा तू करता है।
जय हो।
हो
सबके दुख हरता है, कृपा तू करता है।
दौड़ा दौड़ा जाए जब जब भक्त बुलाए.
दौड़ा दौड़ा जल्दी भक्त बुलाए।
वो चरण सुदामा के धोए वो करुणा सिंधु कहाए।
चरण सुदामा के धोए ओ करुणा सिंधु कहा है.
तकदीरें लिखता है, भंडारे भरता है।
भंडारे भरता है.
तकदीरें लिखता है, भंडारे भरता है। अजर अमर करता है, अजर अमर करता है। गोवर्धन उठाया तो कमाल हो गया, तो कमाल हो गया। तूने बांसुरी बजाई तो धमाल हो गया, तूने बांसुरी बजाई तो धमाल हो गया।
श्री राधे जय हो. गोवर्धननाथ भगवान की.
जय।
सगळ्यांनी सगळ्यांनी एकदा प्रेमानं जय घोष करायचे, सगळ्यांनी खालून जय म्हणायचे. गोवर्धननाथ भगवान की, श्रीमद भागवत महापुराण की, राधा राणी सरकार की, भगवान श्यामसुंदरानं सगळ्यांची रक्षा करण्यासाठी गिरी गोवर्धन आपल्या करंगळीवरती उचलला.
की जय। की जय। सरकार की जय।
एक नाही दोन नाही तर तब्बल सात दिवस. बाकीच्या सर्वांनी त्या ठिकाणी कोणी काठ्या लावलेल्या आहे आणि बाकी सर्व जे गोपाळ गोपाळ होते, गोप होते, आपापल्या बैलगाड्या सामान घेऊन गोवर्धननाथ पर्वताच्या खाली येऊन सर्वजण उभा आहे. त्या दिव्य झाकीचं आपण दर्शन करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजून या सर्वांचं अभिनंदन करा. सर्वांना मनस्वी धन्यवाद. आजची कथा याच ठिकाणी पूर्णविराम. उद्या कृष्ण रुक्मिणी स्वयंवर आहे. जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. आमच्या आदरणीय दादाश्री सूचना देतील. आजच्या कथेला मात्र या ठिकाणी पूर्णविराम. आज आमचे शूटिंगवाले दादा मुंडे भैया या ठिकाणी उपस्थित आहे. यूट्यूबला त्यांची ती कथा, ही आपली जी कथा चालू आहे ती यूट्यूबला टाकणार आहे. आणि वास्तविक पाहता जसं कृष्ण कन्हैयाच्या नंद उत्सवासाठी जन्मोत्सवा जन्मोत्सवासाठी आपण नटून थटून आला होता, तर अगदी त्याच प्रकारे उद्याही आपल्याला सर्वांना अगदी नटून थटून यायचे. माझ्या माता भगिनी पां लाल वस्त्र त्या ठिकाणी लाल साड्या घालून या. पुरुष मंडळी तुम्ही पांढरे कपडे घालून या आणि चांगल्या प्रकारे शृंगार सज की <laughs> फार दूरचं जरी लग्न असलं तर महाराज एवढी सुंदर साडी नसली स्वतःची तर शेजारणीकडून आणीन, पण नटून थटून जाईन. <laughs> पण इथं मात्र देवाचा विवाह आहे तर जास्तीत जास्त संख्येनं अगदी सजधजकी या. जमल तितकं जास्तीत जास्त संख्येनं उद्या उपस्थित राहा, सर्वांना विनंती.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.